ही दगड हिथं होता, हिथवर कसं काय गेला काय म्हणून पाय बी आलं त्याला, का चलत गेला. आधी पुरली पुरली, अजून बी जागा पुरी पुरी चालली. बघू बरं त्याला हातात मारून. भाऊजी, अ भाऊजी.
हो? होय यार, कोण आहे?
या इकडे, इकडे या जरा.
कोण आहे का मत आहे मी?
इकडे या जरा, या इकडे.
आला शुभांगी वहिनी आहे का कोण?
हा, आता आली का ऐकायला?
आला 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 वहिनी, का कवा आला?
आले मगच, म्हणलं बघावं कसं काय चालली तुमच्या हाल.
काय नाही, ही लागण केली ती म्हणलं बाय, त्यात उत्तम लय होत, ते काढून घ्यावं म्हणलं, काय करता?
हा, काय तुमच्या हादीतलं रानातलं खुरपायचं राहिलं, गवत गुडघ्या इतकाला वाढलंय. ही दगड हिथं होता, ही वर कुठवर आणलाय लुटीत?
नाही नाही, ती पहिल्याच जागा दगडायची.
हिथं नव्हता. अहो का ही सरी काढली, अहो का ही बांध होता पहिला, ही पहिला बांध आहे. मी मागच्या वेळेस आलते तेव्हा हिथं बांध होता. या बांधावरून हिथं एक सरी काढली आणि हिथं अहो का दगड हिथं कसा काय आला?
अहो वहिनी, ह्या या पाट्यानं नव्हतं होय पाणी जात.
कुठला पाट? पलीकडे काहीच नव्हतं. इथं भिताड बांध होता मोठा चाल, आणि हिथं बांध होता, हे आपला पाट होता.
आयला आता पारी लाख मारून घेऊ का मी, विचारू बाबा तिला व्यवस्थित.
काय पारीला तुम्ही तर नसन, तुम्ही तर मला नाही वाटत तुम्ही असं करताय म्हणून. तुमच्या पारीतच असन हे कारस्थान.
होय का? तू इकडे ये ना 2 मिनिटं.
पाठिंबा देता. बघते आता ह्यांनी कुठवर रान खरडीलंय, काय केलंय.
बडबड बडबड बा लावली तिथं मी गावात काढत होती, तिथं ऐकू येतं तुमच्या दोघाचा कालवा. काय चाललंय तुमचं?
काय ही जागा कुठून कुठवर जमीन कोरली. हिथं वापा नव्हता, सरी नव्हती, ती दगड हिथं होता. हिथला दगड तिथं काय उडी मारून गेला होय? कुठून कुठवर कोरली तुम्ही जमीन जागा?
आता आम्ही कुरली वय तवा ती हाय तिथं बांध, तिथंच हाय ना दगड.
मग कुणी कोरली? काय कोण आलं होय इथं? तुमची शेती कोण करते?
तुम्हाला तुम्हाला तर नुसतं कारणच लागतं बघा, हे बघा भांडायला.
तुम्हीच करता की.
तुम्ही तर नुसतं पॉइंटच बघत असता आम्ही कुठं गावतोय ती. तुम्ही तर नुसतं भांडण केल्याशिवाय दुसरं काही जमतच नाही तुमची. तुम्ही तर आमची जमीनच हडप करायचं ठरवलंय बघा, काय पण म्हणा तुम्ही.
तुमची
बडा करायला मी तिथं गावात काढत होती, तिथं मला ऐकायला आले तुमच्या दोघांची बडबड. काय झालंय एवढं?
ही बांध इथून कुठवर तिथवर कोरलाय? कुणी कोरलाय? तू कोरला असं तूच कोरणार आणि कोण कोरणार आहे दुसरं?
तुम्हाला तर नुसतं भांडाय हो.
अजून भाऊजी तर तेवढं नाही तर एवढं हुशार तुझ्यासारखं चला.
तुम्ही आलाय पुण्याहून आलाय आणि तुम्हाला नुसतं भांडणच करायला लागतंय बघा, दुसरं काय तुम्हाला येतच नाही.
इथं होता दगड, हिथनं तिथवर नेलाय लुटीत लुटीत का ढकलीत नेलाय?
लेका काय तुम्ही लेका एवढ्या एवढ्या जाग्यासाठी दोघी बी भांड्यात बसलाय, काय मला कळनाच.
काय एवढी जागा आणि तेवढी जागा.
हा.
कसं आहे, त्यांना तर कारणच लागतं पुण्याहून आल्यावर काय ना काहीतरी भांडायला.
मला कशाला भांडण लागत आहे? हे कसं केलंय? नीट बोल जरा. बारकी आहेच माझ्यापेक्षा, जाव बारकी जाव आहे, नीट बोल. मी मोठी हाय.
अहो नीटच बोलते, नीटच बोलते मी. तुम्ही हा?
पुण्याला राहत असले म्हणून मी काय बारकी आहे व्हय तुझ्याहून? हा?
काय तुम्ही तर दगडावानी बांधता एवढी एवढीशा पोरांवानी आणि मला सांगताय वे बारकीन मोठी.
एवढं एवढ्या पोरांना नाही व्हय, हिथून तिथवर बांध कोरला आणि नवऱ्यानं हाक मारला तर आली तिकडून. नवऱ्याला बी मी बोलत आहे तर बायकोलाच घेतलंय बोलून हाक मारून.
मी काय येळाने खुरपून असं बांध कोरलाय का काय असंच बोलताय का तुम्ही तर?
मग हे सारं कोणी काढलं? यांना कशाने ट्रॅक्टरनं काढलेला, ट्रॅक्टरनं हे काढलं, दगड तिकडे ठेवलाय, ते बी दगड त्या तिथवर होता इकडं आणलाय. तुम्हाला वाटलं काय मी नसले येत रानात म्हणून माझं लक्ष नसतंय?
अल्या का
माझं दर महिन्याला आल्यावर लक्ष असतंय.
अल्या का काय तुम्ही दोघीला का रानात येऊन भांडत बसला? इथं रस्त्याने माणसं येते ती जाते ती, तुम्हाला काय कळतं का नाही? हा होय ग पारे, तुला बी कळत नाही वय का?
येऊ बापड्याची बघू द्या त्यांना तरी.
किती केलं तर त्या मोठ्या वहिनी आहेत त्या. हा
अहो काय मी पहिल्यांदा भांडत आली का त्या तरा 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 करत आली? बसून बोलून घरी जाऊ का? याला शेतातच पडलंय, बाहेरच्या माणसाला हसू करतात का नाही ह्या?
काय असं करायचंय तुम्ही कायमस्वरूपी हेत आहो तरी तुम्ही तसलंच आहे.
अगं होय लगा, तुम्ही दोघी लगा माझं डोकं खाऊ नका. वहिनी मी काय म्हणतोय तुम्हाला, थोडं ऐकाल का माझं?
हा हा हा
हा तुम्ही एक काम करा, सरळ काय करा, आपलं घरी या.
हम्म
हा घरी आपलं चहा प्यायला या, घरी बसून आपलं बोलू काय असेल ती.
हम्म. मग हे तुम्हाला आधी नाही कळलं? बायकोला कशाला मला तुम्ही बी भोळा भोळा म्हणून साधं म्हणून लयच बरंच हाव की बायकोला कशाला हाक मारून घेतली होती?
अहो वहिनी पहिल्यापासून कवा तुम्हाला मी शब्दाने दुखावलंय का?
नाही दुखावलं, पण तुमच्या बायको नुसती टांगा टांगा उड्या हाणतच येते.
काय अगं तुझ्यामुळे किती लोकांची बोलणं खाऊ मी.
हा, माझ्यामुळे ते आल्यात भांडत का मी आल्या तुम्ही पण.
जमीन कोरी ती ही जागा कोरी ती ही, इथून तिथून तिथून हितवर रोज तिथं तिकडं खुरपल्यावर बी इकडं गावात फेक, तिकडं गावात इथं गावात, ही गावात कोणी फेकले माझ्या वावरात?
हा मी कोरली. हो मीच कोरली. मीच कोर.
पलीकड इकड इकडचं गावात तिकडं फेकल्याशिवाय गेलं का?
बरं असू द्या की मी उचलून टाकतो.
तुम्ही
लगा कशाला तो तिकडं फेकलं, तुला इतकं वावर मोकळा असताना? हा
आता म्हणलं हाय बांधायला फेका, मला काय माहिती दुसऱ्या आणि ह्या मला भांडत्याल म्हणून तवा
मी काय
काय अहो वहिनी, किती केलं तर आपण एकाच घरातली माणसं आहे.
आपल्याच आहे त्या. बघा की तर आता सांगा त्यांना काय.
अगं मी सिटीत राहते म्हणजे काय मला रानातलं काय माहिती नाही असं नाही. मला सगळं येत आहे, रानातलं येत आहे, ऊस तोडी सगळं, खुरपणं टुरपणं बांधणी सांधणी सगळं येत आहे मला.
ए
उगा 4 दिवस रानात गेले म्हणून मला समजू नको फुग्याची जंपर घातली म्हणून लय ही झाली.
नाही, माझा नवरा गरीब आहे म्हणून तुम्ही असं बोलताय, लय त्याला लुडून लुटून खाल्ले.
मला सगळं येत आहे.
बसा गप, नका सांगू.
काय लुटून खाल्ले तुझ्या नवऱ्याला विचार, माझी जमीन कुरू कुरू घेत आहे.
अल्ल्या का तुम्ही ऐक चाल का डोकं फोडून घेऊ या दगडाव मी आता. हा ती काय असेल ती घरी आल्यावर बघा. ए मी चाललोय, मोटर चालू का आपलं काय ती बंद करून येतो. चालू केलेली आहे तुमच्या नादाने मला सुच नाही बांधणार काय.
काय बाय नसतं डोकं खाल्ले
वहिनी एक काम करा, आपलं
हा
सगळं नसतं हाय वे.
घरी या चहा प्याला आणि घरी आल्यावर मग काय असेल ते आपलं मिटू आपण.
हा बोलवा तिला चहा प्याय.
बायको बोली होती का बघा, चहा प्यायला या म्हणल्या तिचं तोंड बघा.
काय नसतं बांधायला टाकलं गावात म्हणून एवढं बोलते मला आणि हिला चहा प्यायला बोलवून.
कसं झालंय कीर्तनी म्हणे. आणि मला चहा करायची का तुमची बायको?
अगं ती दगडाचा बी गोळ झालाय काय नुसत्या गावतानी द्या वैतागले ते बाई एवढ्या.
गवत बी फेकलंय तिकडं.
मग मी टाकले का काय? मला उचलेल का ती दगड तरी? मी टाकल्यावाने बोलताय त्यांना काय आहे का?
दगड कशाला लागत त्या ट्रॅक्टरने ढकलला असशील.
आव
तुम्ही
बडबडच करायला
काय
तर लय सारसारी पोतारा वारीव करताय, वरून पोतारा हाणताय.
लागले.
आव तसं ना
तुमच्याशिवाय कसा दगड गेला? बायको कशाला सारती? ती बी हाय ती गवत फेकत तुम्ही दगड टाकीता.
आल्या काय ऐका की तुम्ही लगा नांगरट करताना आला असेल इकडे तिकडे वाईट दगड. हा
ते मला काय माहिती नाही, माझी माझी जागा ती दगड हिथं टाकायचा तिथं घेतलेला आहे, ती माझी माझी जागा नीट पाहिला बांध होता तसा एक वापा करून ठेवलेला आहे.
कळतंय का? कळतंय का? बघा माणसं सगळे, चार माणसं कशी बघायला लागली.
बघू बापाचं मला काय करायचंय माणसाचं, मला नको सांगू काय माणसाचं.
आपल्यालाच हसू आहे का नाही? आपल्यालाच हसू आहे का नाही? हा, घरातल्या घरात बांधणं हसाय मोकळे आहेत का नाही? कळतंय का?
बरं असू दे असू दे, आता तू तरी गप बस, दगड टाकू दे मला बाजूला.
हा, हा, हो हो.
लगा या एका दगडासाठी नुसता गोळा यांचा. अय बास का?
हा आणि मला ती सगळी जागा ही अशी सऱ्या बिऱ्या मोडा दोन्ही बी आणि नीट करून द्या.
दगड. हा हो, बघितलं का? बघितलं का कशी आडव्या शिरती? बघितलं का?
मला काय माहिती नाही, हे गवत बिवत काय आहे हे सगळं गोळा करून सगळं तुमचं तुम्ही नीट करून द्या.
बघितलं का? लय तुम्हाला पुळक पाना येतोय तिचा. हं.
माझं माझं रान हाय तसं पाहिजे तर भाऊजी आपली पहिल्यावानी गोडी होईल, नाही तर आपली गोडी राहणार नाही.
हं.
ते पारीला सांगा.
अहो पण मी काय म्हणतोय, ती मोटर चालू आहे, बंद करून येऊ द्या की मला.
हा जा बंद करा, पण मला हे करा माझं माझं जसं जसं.
हा तुम्ही चेपेला या घरी, मग काय असेल ती बघू आपण.
हा येते तोंड बघा तिचं.
हं.
ए काय म्हण नको त्यांना.
काय म्हण नको म्हणजे एक करा म्हणती, दोन्हीकडून सारांना पाणी जायचं, इकडून ही एक करा म्हणती म्हणजे काय?
अगं जाऊ दे, काय एवढं सगळं काय संघ न्यायचंय का आपल्याला?
दरबारीनं का तुम्ही, हा दरबारीनं तुम्ही का मलाच गप करत आलाय म्हणून ते डोक्यावर चढायला लागले त्याला.
जाऊ दे अगं, काय संघ न्यायचंय आपल्याला, नको वाद घालत बसू त्यांच्यावर.
हो हो, काय सांगून यायचं. हो. हं.
मी आलो मोटर बंद करून.
काय तिला चहा पाणी काय करत नसती या. तिला चहा पाणी करायचं. बाहेरची ती बरं आहे, ती चहाच्या कपाला तर इनामी राहते ती. खपतोय का साधा दगड हिला? आणि म्हणे चहा पाणी मी करते चहा पाणी.
शांत झालंय काढून आता लगा काय वाहिनी चालली त्या का काय शुभांगी वाहिनी. हो वाहिनी, अहो कुठे तिकडं?
हाव चालले आता, बघितलं रानाला जरा फेरफटका मारला, बसते तिथे रानात आणि जाते घरी आता.
अहो या इकडे चहा पिऊन जावा, या बसा बसा.
ते बंगल्यावर काय करू बसून तिथं रानात मारणाची तुमची बायको बी तुम्ही बी भांडला मला मरणाचं.
अहो काय वहिनी, किती केलं तर आपण एका घरातली माणसं, इतका राग धरते ती वय. बसा आता चहा पिऊन जावा. तू एक काम कर, चहा टाक 2-3 कप. असू दे अगं, आपल्या वहिनी आहे ती. जा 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 जा.
तोंड बघा त्यांचं.
आणि पाणी बी आण थोडं येतं ना त्यांना, पाणी पिऊ द्या.
मग मला पाण्यात काय टाकी बिकी आधी तोंड कसलं जाहीर करायला मोडक्या दुर्डीवाने तोंड करायला लागली, मोडक्या दुर्डीवाने तोंड करायला लागली.
अहो काय वहिनी, वाईट तरी विश्वास ठेवत जावा दी राव. हा अहो नाही असतो एखाद्याच्या पाची बोट काय सारखी आहे ती का, वाईट समजून घ्यायचं. त्याने मोठा आहे अहो आमच्यापेक्षा.
होय मग वयाने मोठं आहे म्हणून मग का तुम्ही कुठवर बी आमचा बांध कोरीत चालायचं का?
हा अहो झालं की मग मागाशीच, अहो मागाशीच तुमचा दगड हाय असा ठेवला नाही मी, सांगा बरं गाड्या.
आमची बी आहे ती दोन लेकर.
हा ते गव्हात मी सगळं उचलून टाकलं, अजून काय काय करायचं सांगा बरं गाड्या तुम्ही.
बरं ती जाऊ द्या आता, मला ती करून द्या. हाय तसं करतो मला तर करून द्या. मला मला परत वेळेस आल्यावर हाय तसं रान दिसलं पाहिजे.
तुम्ही अजिबात तक तक करू नका.
हम्म.
परत आला ना तुम्ही, तुम्हाला उलट माझ्यातलं 2 फूट हाय असं सोडतो.
आणि बघा आता तिला चहा करायला सांगितलंय, बघा ती दुधाचा चहा करते का कोरा करते, ती कोराच करणार चहा बघा तुम्ही.
आवा असू द्या की तुम्हाला.
तुला एवढं माझी आवड अप्रोग आहे का?
अहो एवढ्या जरशा आहे त्या घरी आणि तुम्ही काय टेन्शन घेताय? नुसत्या दुधाचा कराय.
अहो बघा तुम्ही.
अहो दुधाचा करून आणणार वहिनी, असं कसं म्हणता तुम्ही? हा?
बर बघ की आता तुम्हाला लय तुमच्या बायकोची कळकळ येते ना, बघा आता.
काय अहो नुसता तुम्ही साई मधला चहा प्या.
बर.
तुम्हाला काय, तुम्ही पुण्यात राहता का नाही? पुण्यात सुद्धा असला चहा मिळत नसेल, असला चहा आमच्या गावाला मिळतो, माहित आहे तुम्हाला?
पुण्यात राहते म्हणून काय झालं? माझ्या म्हशी गोर ढोर सांभाळताव की तुम्ही, तुमच्याकडेच आहे ते, त्याचं दूध बी खाताव, जनावर ढोर तुम्ही सगळं करता. माझी गुरं बी आहे की तुमची.
आणि त्याला खावं लागत नाही वय त्याला?
काय लागत नाही हो, दूध देते त्या.
अहो दूध देते ते, मग त्याला 2300 2400 रुपयाला त्या पेंडीचं आणि बुशाचं पोत झालं या. ती सांभाळायचं तरी सुखाचा आहे वय तवा.
आता सांभाळताव बी तुम्ही, खाता बी, पेता बी, करता बी, मग काय दुखत आहे तुम्ही दूध खाता पेता.
हा? बघितलं तर सकाळचं 2 लिटर दूध आणि संध्याकाळचं 2 लिटर दूध.
2 लिटर कमी झालं बाई आम्हाला पुण्याला 20 रुपयाचा अर्धा लिटर, 25 रुपयाचा अर्धा लिटर दूध विकत आणावं लागतंय, आहे का माहिती?
काय लगावणं तुमची जण.
एवढी जनावर असून.
अहो तुमची एवढी सांभाळतोय ती बघा की कोण लागलंय सांभाळायला तसं. हा?
मग काय तुम्हाला दूध खायला येत नाही होय? मी देते त्या पांड्याला सांभाळायला दूध खायला.
अहो द्यायचं असलं तर तुमच्या मनाने द्या. तुम्हाला माहित आहे का, नुसती एक गुंठ मका घ्यायची म्हणलं तर 2000 लागते तिला. हा?
मग माझ्यात रानात मका पेरिताव.
अहो काय पेरताव त्याला भिजवान लागतंय, अजून वरण युरिया लागतोय, त्याला काय खाद्य लागतंय बाकीचं. हा?
मग काय तुम्हाला आता जनावर फुकट दिली, मग काय सगळं त्यांचं करू का मी आता खाया पियाला?
मग आज तागात कधी तुम्हाला म्हणलं का त्याला कवा खाया लागतंय, मटेरियल लागतंय, बी लागतंय की वहिनी बाबा 4 रुपये द्या म्हणलं का कवा? सांगा बर. हा?
आता एवढी जनावर असल्यावर काय करायची गरज आहे आम्हाला? काय
उलट आम्ही मनाने म्हणतो जाऊ द्या बाबा वहिनी.
आली बाई परत अशी अशी नागिनी, म्हणजे तोंड तर काय असणं झालंय होय बाया. बघा बघा या मंडळीने इकडे इकडे बघा, म्हणला की गाया आहेत त्या. तुम्ही काय म्हणला, माझ्या गाया असून सुद्धा मला तिने दुधाचा चहा केला नाही, आणि तुम्ही म्हणला दुधाचा चहा प्यायला या.
नाही नाही, ती काय झालं माहित आहे का तुम्हाला सांगू का? सकाळी आवा सकाळी ती डेअरी लवकर येते ना, ती डेअरीला दूध गेला असेल, आता दारूचं टायमिंग झालंय ना.
काय तुम्ही पोताला फिरवता? मग माणूस दुधाला चहाला एवढं तेवढं ठेवत आहे का नाही काय?
नाही नाही, आम्हाला ताजं खायची सवय आहे व, शिळं खात नाही आम्ही.
आम्ही बी सिटीत राहतो, ताजच असतंय आम्हाला सकाळ संध्याकाळ.
हा कशाच्या शेतीतली माणसं आजचा स्वयंपाक 3 दिवसांनी खाते ती फ्रीज मध्ये ठेवून.
आम्ही नाही तसलं खात.
असू द्या जरा त्याच्या.
माझा हात आला दुखत.
हा
घ्या.
तुझा तर सारखा हात दुखणार कशाने, नुसता स्ट्रे हातात धरला तरी तुझा हात दुखतो या.
आपला चहा माझ्याकडे ये पुण्याला, तुला नुसता दुधाचा चहा करून दे.
मला काय काम आहे तवा?
तू पिली का चहा? तू चहा पिली?
पिते मी, तुम्ही प्या, तुम्ही देताल मला नीट पिऊन दोघं चहा.
असू दे, त्यांना काय म्हणत जाऊ नको, आपल्या वहिनी आहे त्या मोठ्या त्या.
आणि हे किती तोळ्याचं आहे?
हे असं अग बाय, ही 10 तोळ्याचं आहे.
काय सांगताय तुम्ही पण बट्टा बट्टा करताय ती जणू काय भिकारेवाल्याकडून घेतल्या आणि.
आता भिकारेवाल्याचं आमच्या तिकडं गावाकडं नसतं, तिकडं असतं ती वैदिन्या.
तुम्हाला 30 रुपयाला घेऊन दाखवू का हे असलं सेम?
स्टोनचं म्हणते त्याला, स्टोनचे खडे आहेत त्याला. तुला माहिती तर आहे का स्टोनचे खडे कशाला म्हणतात ते?
नाही बाया.
त्याला किती पैसे आहेत? हे तुमच्या सोन्याच्या पेक्षा त्याला जास्त पैसे आणि सोन्याचं आहे. तुला काय वाटलं होय असलं?
हे पण करायचं नाही जरा सोन्याचं, मग एवढंच केलं तर ह्याच्या वाचून.
आमच्या इकडं पुण्यात असंच घालतात, गोटच गोटच असतात. मला मी नाही जास्त काही घालत. उगं ही आपल्या साडीवर छान दिसते म्हणून मी घालते, पण ही पण ठेवलेलंच असतं, मी नाही घालत जास्त असं घरात.
30 तोळ्याचं नाही का?
हा 30 तोळ्याचंच आहे. तीनदा काय दुनावायलीस, 30च तोळ्याचा आहे. हे असं 2-2.5 तोळ्याचा.
3 ग्रॅमला येतं हे असलं.
3 ग्रॅमला कोण म्हणलं? 3 ग्रॅमला
कालच बघितलंय मी, मला 3 ग्रॅमला देत होते.
कोण देत होतं 3 ग्रॅमला? हा तू एक माझा फुकटचा रानातला ऊस नीतीच काढून म्हणून तुला येते 3 ग्रॅम आणि 2 ग्रॅम फुकटच कोणी बी देते.
पण तरी पण नीट बर का, तुम्ही गावाकडे आला इथं लय चुरटी फुटल्यात, जपून जरा. मी हाय म्हणून सांगते बघा, ज्याचं करावं भलं आणि ती म्हणता माझंच खरं.
तूच चोरची. हा तुझाच डोळा आहे, तुझाच डोळा आहे माझ्या सोन्या नाण्यावर. आम्हाला इथं भांडण तंडण करून मग आम्हाला इकडून तिकडं लावलं पुण्याला. मी माझ्या नवऱ्याची नोकरी आहे म्हणून राहिले पुण्याला, पण तुझं लयच झालंय, तुला लयच वाटलंय. बरं झालं मला सोडून गेली. आणि ते असं थोडंसं डाग आहे तर आता हे काय लय आहे वय, थोडं थोडं घातलंय तर तुझ्या पोटात दुखत आहे.
ओ थोडं 30 तोळं थोडं तुम्हाला
आल्या का चहा प्यायलाय, चहा प्यायल्यावर तर नीट नीटकं बोला की की मी केला का तुम्ही?
थोडंच आहे तर.
कसं बोलतात 30 तोळ्याचं.
अगं ऐकून घे की, तुला काय होतंय तवा नुसतं ऐकून गेला.
हो 30 तोळ्याचं.
हा 30च तोळ्याचं आहे. तुला आहे का 2 ग्रॅमचं सांगायला लागले मला.
काय वहिनी तुम्ही बी नादाला लागत बसलाय हा?
नवरा करतो का कधी एक तोळा तरी मला लागले सांगायला.
हे असं कुठं असतं वय तवा? सारखं बघावं तवा तुमचं काय नाही. कुठं चाललाय तुम्ही आता?
जाते आता, तुमच्या बायकोनं चहा पाजला पण लय माझी हेटाळणी करायला लागली.
म्हणजे आता घरी चाललाय पुण्याला?
हा चालले घरी आता मी.
हा बाबा एक काम करा, ही जाता जाता ही भोपळा तरी घेऊन जावा एवढा.
असली खड्याची साडी ही आहे का तुमच्या बायकोला? तसलं घालती वलगट. होय द्या.
हा ने आपलं तेवढंच एक भाजी व्हायला.